नमस्कार मित्रांनो, गेल्या अनेक व्हिडिओमधून आपण मन में है विश्वास हे विश्वास नांगरे पाटलांचं पुस्तक अभ्यासत आहे, ते पाहत आहे आणि मनामध्ये ते मुरवत आहेत, जिरवत आहेत ध्येय गाठण्यासाठी, उत्तुंग ध्येय गाठण्यासाठी आणि कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्येच नव्हे तर आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी हे पुस्तक निश्चितच तुम्हाला उपयोगी पडेल. मित्रांनो, आज आपण पाहूया शेवटचा भाग म्हणजे नेमकं काय, तर परीक्षार्थी म्हणून परीक्षेमध्ये आपल्याला या संदर्भात या पुस्तकावरची कशा पद्धतीचे प्रश्न येईल हे संभाव्य प्रश्नासंदर्भात आपण चर्चा करूया. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की BA second इयरला थर्ड सेमिस्टरसाठी Major-III म्हणून मराठी साहित्य या विषयाला हे पुस्तक लागलेलं आहे, ज्याचं नाव आहे मन में है विश्वास, विश्वास नांगरे पाटील यांचं अनुभव कथन. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की Major-III हा जो पेपर आहे हा 100 मार्कचा पेपर आहे. आता 100 मार्कमध्ये डिवायडेशन कसं आहे, वर्गीकरण कसं आहे, तर 60 मार्क हे विद्यापीठ परीक्षा घेईल आणि 40 मार्क हे अंतर्गत मूल्यमापन राहील. आता 40 मार्कमध्ये काय राहील, तर 40 मार्कमध्ये पुस्तकावर या ग्रंथावर गृहपाठ राहील 20 मार्कसाठी आणि 20 मार्क यामध्ये घटक चाचणी राहील किंवा वस्तुनिष्ठ परीक्षा राहील. अशा पद्धतीने महाविद्यालय तुमच्याकडनं 20 मार्क करून घेईल. राहिला प्रश्न आता 40 मार्क 60 मार्कचा, 60 मार्कची परीक्षा हे विद्यापीठ घेणार आहे. आता यामध्ये प्रश्न कसे येणार मित्रांनो, तर 4 प्रश्न तुम्हाला 12-12 मार्कचे येईल, 12 चौक 48 आणि 2 प्रश्न 6-6 मार्कचे येईल, साइन दोन्ही 12, 48 आणि 12 म्हणजे 60. अशा पद्धतीने तुम्हाला 4 आणि 2 6, 6 प्रश्न 60 मार्कसाठी येणार आहे. काही दीर्घोत्तरी राहणार आणि काही लघुत्तरी राहणार. आता या दीर्घोत्तरी प्रश्नामध्ये किंवा लघुत्तरी प्रश्नामध्ये कोणताही प्रश्न दीर्घोत्तरी आणि लघुत्तरी येऊ शकतो. आता याच्यामध्ये संभाव्य प्रश्न कसे येणार आहे, तर मित्रांनो हे जे पुस्तक होतं या पुस्तकामध्ये काय सांगितलं, काय अभ्यासायचं होतं, तर या पुस्तकामध्ये एक भाग अभ्यासायचा होता की आत्मकथन म्हणजे काय किंवा अनुभव कथन म्हणजे काय, अशा पद्धतीने विचारायचं होतं. मग तुम्हाला एक प्रश्न येऊ शकतो की आत्मकथन म्हणजे काय किंवा अनुभव कथन म्हणजे काय, किंवा विश्वास नांगरे पाटलांचं मन में है विश्वास हे अनुभव कथन आहे, या अनुभव कथनांची किंवा अशा अनुभव कथनांची परंपरा सांगा. एकूणच काय या प्रश्नाचा सार, तर अनुभव कथन म्हणजे काय हे सांगा. मित्रांनो, आत्मकथन, आत्मचरित्र आणि अनुभव कथन असा शब्द आपण ऐकलेला आहे. आता अनुभव कथन म्हणजे काय किंवा आत्मकथन म्हणजे काय? जो माणूस आपल्याबद्दल आपणच सांगतो, आपलेच अनुभव कथन करतो, त्याला अनुभव कथन किंवा आत्मकथन असं म्हणायचं. आता आत्मकथन असं म्हटलं तर मग काय होतं की आत्मकथन माणूस आयुष्यामध्ये केव्हाही लिहू शकतो. जेव्हा जेव्हा त्याच्याकडे अनुभव आले किंवा ज्या वयापर्यंत त्याच्याकडे अनुभव आले ते प्रचंड गदगद करणारे, खदखदणारे अनुभव होते. ते अनुभव तो केव्हाही लिहू शकतो. वयाच्या 21व्या वर्षी लिहू शकतो, 22व्या, 25व्या, 50व्या, 60व्या वर्षी केव्हाही लिहू शकतो. आत्मकथन हे एक लिहू शकतो, दोन लिहू शकतो, तीन लिहू शकतो. कारण 23व्या वर्षापर्यंत त्यानं आत्मकथन एक लिहिलं, नंतर पुन्हा तो जगला 50 पर्यंत. त्याला असं वाटलं की पहिल्या आत्मकथनामध्ये 23 वर्षापर्यंत अनुभव आले, पण 23 ते 50 पर्यंत हेही प्रचंड अनुभव आहे, म्हणून तो दुसरं आत्मकथन लिहितो. तिसरं मित्रांनो की जो अनुभव कथन लिहितो ना, तो अनुभव कथन लिहिणारा माणूस अत्यंत स्वतःसोबत प्रामाणिक असतो. जे अनुभव आले, चांगले असो वाईट असो, जे अनुभव आले ते तो अनुभव मांडतो. बऱ्याचदा आत्मचरित्रकार आपल्या वाट्याला, आपल्या आयुष्यात आलेले वाईट अनुभव तो गाळण्याचा प्रयत्न करतो आणि चांगले चांगले तेवढे अनुभव लिहिण्याचा प्रयत्न करतो. आत्मकथनकार, अनुभव कथनकार हा आपल्या आयुष्यामध्ये आलेले जे काही अनुभव असेल ते अनुभव तो मांडण्याचा प्रयत्न करतो. मग विश्वास नांगरे पाटील म्हणतात की मला असं वाटायचं, मीही तरुण होतो, मला असं वाटायचं कुणीतरी मुलीसोबत मी फिरायला जावं, कोणत्या तरी मुलीला मी इम्प्रेस करावं, कोणत्या तरी मुलीने मला माझ्यासोबत बोलावं, असं त्यांच्या तारुण्य सुलभ वयाला वाटत होतं. ते लिहितात. आणि मग मी कसं नाकारल्या गेलो, माझी कशी टिंगल उडवल्या गेली, मी कसं फसल्या गेलो, हेही ते लिहितात. म्हणजे त्यांचा झालेला अपमान ते सुद्धा लिहितात. कधी काही मी दारू प्यालेलो आहे, कधी काही वाईट मार्गाला लागलेलो आहे, हे सुद्धा ते लिहितात. ही आत्मकथनकाराची आत्मनिष्ठा असते, ती प्रामाणिक असते, ते तो लिहित असतो. हा सबंध आत्मकथनाचा प्रवास. आत्मकथन म्हणजे काय आणि आत्मकथन कशा पद्धतीने असतं याचा संदर्भ आपल्याला तुम्हाला 4-5 पिरियड हे तुमच्या प्राध्यापकांनी शिकवले असेल तर ते आत्मकथन म्हणजे काय किंवा आत्मकथन किंवा अनुभवकथन ही संकल्पना काय आहे या संदर्भात तुम्हाला लिहावं लागेल. मित्रांनो, आत्मकथन स्वरूप आणि संकल्पना या संदर्भात अत्यंत सविस्तर पद्धतीने आपल्याच साहित्य संवाद चॅनलवर BA भाग 5च्या संकल्पना विचार या व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं आहे. स्वतंत्र एक व्हिडिओ आहे आत्मकथन स्वरूप आणि संकल्पना, हा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला तर या संदर्भात तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. ठीक आहे मित्रांनो, हा प्रश्न संपला. आता दुसरा प्रश्न येईल एखादा, विश्वास नांगरे पाटलांचं बालपणच्या आठवणी सांगा.
आता हे त्यांचं अनुभव कथन आहे, हे त्यांचं चरित्रही आहे, आत्मचरित्रही आहे. आता विश्वास नांगरे पाटलांना आपण का वाचायचं? कारण ते आपले आदर्श आहे म्हणून, कारण आपल्याला वाटतं की आपण त्यांच्यासारखंच यश मिळवायचं म्हणून. आणि मग यश हे काही निव्वळ कळसाला कोण मिळत नाही, तर कळस जो चकाकतो ना त्याचा जो सबंध प्रवास आहे तो प्रवास पाहून मिळत असतो. आणि म्हणून यासाठीच विश्वास नांगरे पाटलांचं आपल्याला पूर्ण पुस्तक वाचावं लागतं. मग मित्रांनो, मी जे बोलतो आहे, तुम्ही जे बोलता आहे, तुम्ही जे वर्तन करता आहे, हे कसं करतो आपण? तर आयुष्यामध्ये विशेषतः बालपणी आपण ज्या पद्धतीने शिकलो, ज्या पद्धतीने आपल्यावर संस्कार केले, त्या संस्काराचंच उभं आयुष्य आपण अनुकरण आणि व्यक्तीकरण करत असतो. म्हणून विश्वास नांगरे पाटील जे काही झाले त्यांच्या आयुष्यातील बालपणच्या आठवणी काय हे महत्वाचं आहे. मग त्यांचं घर असेल, त्यांचे वडील असेल, त्यांचे आजोबा होते. आजोबांनी इंग्रजांच्या एका अधिकाऱ्याला बुटाने मारलं, तो ऐकत नव्हता, बुटाने मारलं. इथपर्यंत ताकद ठेवली, अन्यायाविरुद्ध झगडण्याची, संघर्ष करण्याची ताकद ठेवली, पण कधीही स्वातंत्र्य सैनिक म्हणून मिरवलं नाही किंवा त्याची पेन्शन घेतली नाही, ही प्रामाणिकताही ठेवली. काका म्हणायचे की विश्वास, एकदा आपल्या मनातला न्यूनगंड काढला की माणूस माणूस निर्धास्त होतो आणि बिनधास्तपणाने जगतो. आयुष्यात हा बिनधास्तपणा असला पाहिजे, आयुष्यात हा बेडरपणा असला पाहिजे. आणि म्हणून एखाद्या गोष्टीकडे तुम्ही जर पाहत असाल तर तीच असूया होते आणि तीच प्रेरणा होते. तुम्ही पाहता कसं हा तुमचा दृष्टिकोन ठरवत असते. हे कोणी सांगितलं? काकाने सांगितलं. आणि म्हणून विश्वास नांगरे पाटलांच्या बालपणीच्या आठवणी या सुद्धा अत्यंत महत्वाच्या आहे, हेही तुम्ही या प्रश्नामध्ये लिहू शकता. दुसरा आणखी तिसरा प्रश्न आहे मित्रांनो, विश्वास नांगरे पाटलांची कौटुंबिक स्थिती वर्णन करा. आता हाही म्हणजे ना विश्वास नांगरे पाटील किंवा जे जे यशस्वी झाले ना ते ते सगळे माणसं यशाचं श्रेय हे आपल्या कुटुंबाला देतात, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना देतात, आपल्या मित्रमैत्रिणींना देतात. का देतात? तर कोणताही माणूस यशस्वी हा एकटा यश मिळवू शकत नाही, तर त्या यशामध्ये आपल्यावर संस्कार करणारे अनेक हात असतात. आणि म्हणून विश्वास नांगरे पाटलांची कौटुंबिक स्थिती फार महत्वाची आहे. विश्वास नांगरे पाटलांनी एवढा प्रचंड अभ्यास का केला? कारण जर अभ्यास केला नसता आणि जर सर्व्हिसवर लागले नसते तर शेतामध्ये प्रचंड घाम गाळावा लागला असता आणि आयुष्यभर शेती एक शेती 0 बरोबर 0 अशाच पद्धतीने हिशोब करावा लागला असता.
अशी गरिबीची परिस्थिती होती, अशी सर्वसाधारण परिस्थिती होती आणि म्हणून त्यांना त्या परिस्थितीतून ऊर्जा मिळाली, प्रेरणा मिळाली. आणि मग हे नको बाबा, तर मग काय हवं हे, आणि यासाठी वाटेल ते करायचं. ही कौटुंबिक परिस्थिती सुद्धा आपण जाणली पाहिजे आणि रेखाटली पाहिजे. मित्रांनो, कौटुंबिक परिस्थितीमध्ये काय झालं की कौटुंबिक परिस्थितीमध्ये त्यांचा गोतावळा होता, 20-25 लोकांचे त्यांचं घर होतं. प्रेम काय असते, संबंध काय असते आणि कोणाला कसं जगवायचं हे सगळं नातेसंबंध माणसाला एखाद्या दुःखामध्ये बळ देण्यासाठी सहाय्यभूत ठरत असते. आणि म्हणून लहान सहान दुःखाने तो कोलमडून पडत नाही, कारण सगळे लोक त्याच्या पाठीशी असतात. हा विश्वास एकत्र कुटुंब पद्धती आणि कौटुंबिक स्थिती देत असते. हाही भाग आपण कौटुंबिक स्थितीमध्ये दर्शवला पाहिजे. नंतर मित्रांनो की विश्वास नांगरे पाटलांच्या आयुष्यातील प्रेरणादायी घटना किंवा व्यक्ती सांगा. अनेक प्रेरणादायी घटना आहेत. म्हणून तुम्हाला म्हटलं की प्रेरणा कुठून मिळेल, कुठूनही मिळेल. कुणीतरी भरून दिलेला चहाचा गरम गरम कप सुद्धा आपलं आयुष्य बदलू शकतो. मग प्रेरणा कोणी दिली तर काकाने दिली. काका त्यावेळेस इंजिनियर होते, शहरामध्ये राहायचे, पण जेव्हा जेव्हा खेड्यामध्ये यायचे तेव्हा तेव्हा विश्वासला सांगायचे की विश्वास, आपल्या मनामधला न्यूनगंड काढून टाक. एकदा न्यूनगंड निघाला की माणूस प्रचंड वेगाने समोर जातो. हा विश्वास त्यांचे काका सांगायचे. त्यांचे एक सर होते, एक कदमबाई होत्या. हा सरपंचाचा मुलगा, सरपंचाचा मुलगा म्हणून खुर्चीवर जाऊन बसायचा शिक्षकाच्या, आणि शिक्षकांनी विनंती केल्यानंतर उठायचा. कदमबाई आल्या आणि एक कानशिलात मारली. तू अपमान करतोस, तू गुंड होणार का? अरे तुझे वडील सरपंच आहे, एक प्रतिष्ठित आहे, त्यांचं तू नाक कापणार का? त्यांची इज्जत घालवणार का? कदमबाईने सांगितलं. तेव्हा असं वाटलं की आपण जे करतो चुकीचं आहे. एका सरांनी सांगितलं की कुणासोबत गुद्द्याची लढाई करायची नाही तर मुद्द्याची लढाई करायची. आणि मग तेव्हा वाटलं की गुद्द्याचा हा जमाना नाही, मसल पॉवरचा जमाना नाही, माइंड पॉवरचा जमाना आहे. म्हणून भिडायचं ते शब्दा शब्दाने भिडायचं, भिडायचं ते विचारा विचाराने भिडायचं, भिडायचं ते विचारा विचाराने संघर्ष करायचा. हे त्यांच्या लक्षात आलं. नंतर एका पोलीस स्टेशनचे ठाणेदार आहे, त्यांना वाटलं असतं की या सगळ्या पोरांना जेलमध्ये टाकता आलं असतं आणि आयुष्य उद्ध्वस्त करता आलं असतं, पण त्यांनी बोलावलं, विश्वास तू शिकू शकतो, तू चांगला हुशार आहेस, या पोरांमध्ये, या राजकारणामध्ये, या गावगुंडामध्ये राहण्यापेक्षा तू चांगला अभ्यास कर. अभ्यासाची प्रेरणा दिली. गायकवाड सर आहे, सकाळी पहाटे 3 वाजता उठवायचे, थंडगार पाण्याने आंघोळ घालायचे, प्रचंड अभ्यासामध्ये मन लागायचं, तंद्री लागायची. गायकवाड सरांची प्रेरणा आहे. मित्रांनो, असे प्रेरणेचे अनेक प्रसंग आहेत. ते प्रसंग आपण जपले पाहिजे, जोपासले पाहिजे, अभ्यासले पाहिजे. तेच प्रश्न इथे लिहायचे आहे. ठीक आहे मित्रांनो, आता नंतर येतोय की UPSC सारखी परीक्षा मराठी माध्यमातूनही देता येतं, हे विश्वास नांगरे पाटलांच्या उदाहरणावरून स्पष्ट करा. मित्रांनो, तुमचं मग या प्रश्नामध्ये काय लिहायचं, तर या प्रश्नामध्ये आपण असं लिहू शकतो की विश्वास नांगरे पाटलांनी मराठी माध्यमातून मराठी भाषेमधून मुलाखत दिलेली आहे. मग आपल्यासाठी काय आहे, काय वेगळेपण? आपल्यासाठी हा एक आदर्श आहे. आपल्या समोर असलेल्या प्रचंड समस्येला हे एक उत्तर आहे. कसं उत्तर आहे? तर आपलाही इंग्रजीचा प्रश्न आहे, आपण मराठी मीडियम मधले आहे, मराठी मातृभाषा असणारे आहे, मराठी भाषा अधिक चांगल्या पद्धतीने येते, पण इंग्रजी भाषेचा प्रॉब्लेम आहे. अशा वेळेस जर विश्वास नांगरे पाटील, भूषण गगराणी जर मराठी माध्यमातून मराठी भाषेमधून जर स्पर्धा परीक्षा देऊ शकते आणि उत्तीर्ण होऊ शकते, आपण का होणार नाही? म्हणून मन में है विश्वास हे पुस्तक विश्वास नांगरे पाटील हे आपले प्रेरणा ठरतात. हे प्रसंग, असे प्रसंग तिथे तुम्ही लिहू शकता, कारण विश्वास नांगरे पाटील आणि तुमच्यामध्ये प्रचंड साम्य आहे, हे आपण अनेक व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. ते गावखेड्यातले आहे, तुम्ही गावखेड्यातले आहे, सर्वसामान्य आहे, ते <coughs> सर्वसामान्य आहे, त्यांचा इंग्रजीचा प्रॉब्लेम आहे, तुमचा इंग्रजीचा प्रॉब्लेम आहे, हे सगळं साम्य तुमच्यामध्ये दिसतं. म्हणून दुसरं एक साम्य मी सांगतो, भविष्यात तुम्ही विश्वास नांगरे पाटील होणार आहे. जर एवढं साम्य आहे तर भविष्य तुम्ही हे ऐकून घ्या की तुम्ही ज्या पद्धतीने अभ्यास कराल तोच अभ्यास जर विश्वास नांगरे पाटलांसारखा केला तर भविष्यातले IPS Vishwas Nangare Patil तुम्ही आहे, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आणखी काय प्रश्न येऊ शकतो की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे असं तुम्हाला वाटतं का? हे मन में है विश्वास पुस्तक वाचून वाटतं का? मग लक्षात येतं की विश्वास नांगरे पाटलांना जे यश मिळालेलं आहे ते सहजासहजी मिळालं का? एकाच प्रयत्नात मिळालं का? थोड्या थोड्याशा तपश्चर्येतून अभ्यासातून मिळालं का? नाही, तर त्यांनी प्रचंड तपश्चर्या केली, प्रचंड अभ्यास केला, काही संकल्प केले, त्यावर बंधनं घातली, त्यावर ठाण मांडून बसले, पण तरीही बऱ्याचदा अपयश आलं. बऱ्याचदा आपल्याला अपयश येते किंवा यशाची पहिली पायरी गाठतो आणि यशाची पहिली पायरी गाठल्यावरच आपण हरकून जातो. ते हरकणंही कसं फसवं असतं हेही त्यांच्या MPSCच्या पहिल्या परीक्षेच्या यशावरून दिसतं. गावामध्ये मिरवणूक निघाली, कलेक्टर होणार आहे, कलेक्टर होणार आहे, हे सगळे लोक पाहायला आले, भेटायला आले, पुष्पगुच्छ द्यायला आले आणि पोरगा काय तर MPSC परीक्षेमध्ये फेल झालेला आहे. म्हणून लहानशा यशाने हरकून न जाता संपूर्ण यश मिळेपर्यंत, क्रिकेटमध्ये आपण मॅच हरणार आहे हे माहीत असून सुद्धा बॅट्समन शेवटच्या बॉलपर्यंत रन काढण्याचा प्रयत्न करतो. आपला श्वास आहे तोपर्यंत, आपले गात्र काम करते तोपर्यंत, आपले नेत्र काम करते तोपर्यंत आपण शेवटच्या घटकेपर्यंत लढायचं, हा विश्वास हे पुस्तक देतं. मन में हे विश्वास हे पुस्तक देतं. म्हणून अपयश येईल या ठिकाणी बऱ्याच वेळा अपयश आलं, पण अपयश या शब्दामधला अप काढून टाका, यशच शिल्लक राहतं. तुम्ही नाही का घरी तुम्ही घरी शेंगदाणे भाजताय आणि त्याचे टरफल काढता, टरफलावरचे टरफल निघून जाते आणि शेंगदाणे शेंगदाणे तेवढे राहते. शेंगदाणे शेंगदाणे हे यश आहे आणि टरफल हे केव्हा तरी निघणारच अपयश आहे. याही दृष्टीने या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे. मित्रांनो, आणखी यशस्वी होण्यासाठी मन में है विश्वास पुस्तक तुम्हाला प्रेरणा देतं का? या प्रश्नाचं उत्तर मी सांगण्यापेक्षा तुमच्याच मनामध्ये या प्रश्नाचं उत्तर आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तेव्हा लक्षात येतं की निश्चितच ही प्रेरणा देतं. आधीच्याच व्हिडिओमधला एक प्रसंग सांगतोय की मॅरेथॉन जिंकण्यासाठी प्रचंड धावले, प्रचंड धावले, प्रचंड धावले, एवढे धावले की जेव्हा बूट काढलाय तेव्हा बूट आणि ते सॉक्स रक्त बंबाय झाले होते. जेव्हा सॉक्स काढले गेले त्या सॉक्स सोबतच आपल्या बोटाची नख त्या सॉक्स मध्ये चिकटून आली. नख निघण्यापर्यंत हा माणूस धावला, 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 पण त्याची वेदना त्याला थांबवू शकली नाही, त्याचं दुःख त्याला थांबवू शकली नाही, कारण समोर एकच ध्येय होतं, ते म्हणजे यश मिळवण्याचं. प्रेरणा देतं. कसे कसे लोक अभ्यास करतात, किती किती कठीण परिस्थितीमधून जातात, किती किती संघर्ष करतात, बोटाचे नख निघेपर्यंत. ही प्रेरणा हे पुस्तक देतं. त्यानंतर मित्रांनो, मन में है विश्वास या पुस्तकाचं वाङ्मयीन मूल्यमापन करा, हाही प्रश्न आपल्याला येतो. हे पुस्तक केवळ आपल्याला पुस्तक वाचून म्हणून सोडायचं नाही, तर मराठी साहित्याचे विद्यार्थी म्हणून या पुस्तकाचं आपल्या मराठी साहित्यामध्ये काय स्थान आहे त्याचं मूल्यमापन करावं लागेल आणि मूल्यमापन हे आपल्याला वाङ्मयीन मूल्यमापन करावं लागेल. जे तुम्हाला एक मूल्यमापन माहित आहे की 200 पेजेसचं पुस्तक आहे, याची जर 400 रुपये किंमत असती तर तुम्ही म्हटलं असतं की नाही, चुकीची झाली किंमत, याचं मूल्य एवढं नाही आहे, याचं मूल्य 200च आहे. पहा, तुम्ही मूल्यमापन केलं त्या पुस्तकाचं, आर्थिक मूल्यमापन केलं. त्याच पद्धतीने तुम्हाला वाङ्मयीन मूल्यमापन करावं लागेल. मग वाङ्मयीन मूल्यमापन करत असताना यामधले प्रसंग तुम्हाला प्रेरणा देते का? याला आत्मकथन म्हणू का आपण, की कादंबरी म्हणू, कविता म्हणू? मग लक्षात येतं की हे आत्मकथन म्हणून आपल्याला, हे आत्मकथन त्यांचं आहे, त्यांचे प्रसंग आहे, त्यांचा संघर्ष आहे, ते आपण का वाचतो? वाचण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे आपल्याला, वाचण्यामध्ये गुंतवून ठेवलं पाहिजे, भिडून ठेवलं पाहिजे. असं होतं का? तर होतं. आमच्या विद्यार्थिनीचा काही अनुभव आहे की हे पुस्तक वाचत असताना ताट जरी समोर आलं तर नंतर जेवण करू, आधी पुस्तक संपवून टाकू, ही त्यांची मनोभावना झाली होती. पुस्तक तुम्हाला गुंतवून ठेवतं, पुस्तक तुम्हाला खेचून घेतं, ही ताकद या पुस्तकामध्ये आहे. तुम्हाला असं होतं का की या पुस्तकातले प्रसंग तुम्हाला प्रेरणा देते?
तुम्ही हे पुस्तक वाचल्यानंतर काहीतरी संकल्प करता का की नाही आपल्याला असं व्हायचं ना, आपल्याला असं करायचं आहे, करता? वाङ्मयीन मूल्यमापन एक एक मुद्दे लिहित जायचे. आणि यामध्ये भाषा कशी आहे, शब्द वाक्यरचना कशी आहे, साधी सोपी आहे. ये हृदयची ते हृदय घालावे अशा पद्धतीने विश्वास पाटील नांगरे पाटलांनी संपर्क केलेला आहे, तुमच्यासोबत संवाद साधलेला आहे. अत्यंत भाषा सोपी, साधी, रसाळ, मधाळ आहे आणि तुमच्यासोबत ती कनेक्ट होणारी आहे. का कनेक्ट होणारी आहे? तर दोघांचेही प्रश्न, दोघांचेही ध्येय सारखे आहे म्हणून ती कनेक्ट होते आहे. दुसरं असं, हे पुस्तक वाचत असताना आपण रेंगाळतो का? असं वाटते का हे जास्तच पागलापणा केलेला आहे? नाही. असं वाटते का खूपच स्पीडनं लिहिलेलं आहे? नाही. तुमच्या स्पीडनुसार, तुमच्या वेगानुसार पुस्तक लिहिलं गेलं आहे. बरोबर तुम्ही त्या वेगासोबत बसमध्ये बसल्यासारखं एक जीव होतात, एक ताण होतात, एक संघ होता. हे याचं वाङ्मयीन मूल्यमापन आहे. वाङ्मयीन मूल्यमापन करत असताना त्याचं भाषेचं सौंदर्य, त्याची लेखन पद्धती, त्याच्या अनुभवातील प्रामाणिकता, हे सगळे मुद्दे आपल्याला तुमच्या प्राध्यापकांनी सांगितलेले असेल. हे सगळे मुद्दे आपल्याला पॉइंटनुसार लिहावं लागेल. साधारणतः मित्रांनो 10 एक पॉइंट टाका, या प्रश्नाचे 10 एक पॉइंट करा, मुद्दे करा आणि त्या मुद्द्यानुसार लिहा. तुम्हालाही सोपं जातं, परीक्षकालाही समजायला, वाचायला आणि मार्क द्यायला सोपं जातं. तुम्हीही खुश, परीक्षकही खुश. मित्रांनो, मन में है विश्वास या पुस्तकाचा सुरुवातीपासून तर आतापर्यंतचा या अँगलनी, परीक्षेच्या अंगाने, त्याच्या जीवनाच्या अंगाने आणि प्रेरणा घेण्याच्या अंगाने आपण विश्लेषण केलेलं आहे. काही प्रश्न असले, सूचना असल्या तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. आणि पुन्हा विनंती करतो की आपले चॅनल सबस्क्राईब यासाठी करा की या व्यतिरिक्तही आणखी अभ्यासक्रमावरील व्हिडिओ ऐकण्यासाठी साहित्य संवादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.